के पी पाटलांना विकास कामाच्या परीक्षेत शून्य मार्क मिळतील: आमदार प्रकाश आबिटकर. कासारपुतळे, कासारवाडा, सावर्डे पाटणकर, ढेंगेवाडी येथील प्रचारसभांना उदंड प्रतिसाद, गावोगावी जल्लोषी स्वागत. विकास कामांचे मूल्यमापन लोकांच्याकडून होते, त्यामुळे लोकांना दिशाभूल करणारे कोण आहेत ही सुज्ञ जनता जाणून आहे. त्यामुळे आपण के पी पाटलांना विकास कामात शून्य मार्क मिळतील असा टोला आमदार प्रकाश आबिटकर यांनी लगावला. ते कासारपुतळे, कासारवाडा, सावर्डे पाटणकर, ढेंगेवाडी येथील प्रचारसभेत ते बोलत होते. बिद्रीचे माजी संचालक नंदकुमार सूर्यवंशी, युवक नेते शिवराज खोराटे, अभय पाडळकर, राजेश मोरे आदी प्रमुख उपस्थित होते. अध्यक्षस्थानी मारुती सूर्यवंशी होते. येथील सर्व सभांना उदंड प्रतिसाद मिळाला तर गावोगावी जल्लोषी स्वागत करण्यात आले. आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले की, सातत्याने न्याय देण्याची भूमिका घेऊन आपण काम करीत असून वसुदेव भुजाई योजनेमुळे कासारवाडा, कासारपुतळे येथील जमिनी ओलिताखाली येणार असून हा भाग सुजलाम सुफलाम करण्याचे स्वप्न प्रत्यक्षात साकारणार आहे. मागासवर्गीयांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण केला असून आपला आशीर्वाद मिळावा. व्यक्तिगत लाभार्थी दीड लाखापर्यंत नेण्याचा आपला प्रयत्न असून गिरणी कामगारांच्या मागण्या सत्यात उतरवण्यासाठी आपले भगीरथ प्रयत्न सुरू आहेत. लोकांच्या हितासाठी केलेला विकास कामाच्या जोरावर आशीर्वाद मागायला आलो आहे. मतदारसंघातील जनता ही विकासाला साथ देणारी आहे. निवडणुकीपुरते मतदारसंघात फिरणारे के पी पाटील यांनी त्यांच्या दहा वर्षाच्या काळात मतदारसंघासाठी नेमकं कोणतं काम केलं व पुढील पाच वर्षांमध्ये काय व्हिजन घेऊन जाणार आहेत हे न सांगता जनतेची दिशाभूल करण्याचे काम त्यांच्याकडून सुरू आहे. अशा निष्क्रिय उमेदवारास मते देऊन आपले मत वाया घालवू नये. सहयाद्री धुरळासाठी सर्व.